गुढीपाडवा म्हटलं की श्रीखंड आणि पुरीचा बेत आपला ठरला जातो, पण त्या श्रीखंड आणि पुरीबरोबर खाण्यासाठी बटाट्याची भाजी मात्र आवर्जून केली जाते. आज आपण ना कांदा लसणाचा वापर न करता एकदम सोप्या पद्धतीने पण एकदम चविष्ट चिकट न होणारी बटाट्याची भाजी पुरीबरोबर खाण्यासाठी बनवणार आहे. तर इथे मी दोन मोठे बटाटे उकडून घेतलेले. आता तुम्ही किती लोकांसाठी भाजी बनवताय त्यानुसार बटाटे तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. बटाटे उकडले की लगेच ते आपल्याला अशा हाताने बारीक करायचे नाही, तर गार होऊन द्यायचे आणि बटाटे जास्त उकडायचे नाही उकलेपर्यंत, तर बटाटे थोडेसे असे कडक राहतील असे उकडून घ्यायचे. गार झाले की सुरीने आपल्याला बारीक अशा फोडी करायच्या, म्हणजे बटाट्याची भाजी जी असते ती चिकट अजिबात होत नाही आणि पुरीबरोबर खायलासुद्धा खूप छान लागते. बटाटा कसा चिरून घ्यायचा आहे, कसा उकडून घ्यायचा, कसा चिरायचा ते मी इथे सांगितलेले आहे. आता इथे डायरेक्ट मिरच्या मी इथे चिरून घालणार नाही. चिरून जर मिरच्या घातल्या ना तर बटाट्याच्या भाजीला पाहिजे तितका तिखटपणा येत नाही. मग काय करायचं आहे, इथे मी जिरी, आलं आणि हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे. तो ठेचा आपल्याला बटाट्याच्या भाजीसाठी वापरायचा. आता इथे दोन पळ्या तेल घातले, जिरी मोहरीचा तडका दिला की आपल्याला केलेला मिरचीचा ठेचा यामध्ये घालायचा, कढीपत्ता घालायचा आहे आणि चांगलं परतून घ्यायचं. नंतर ना हळद, हिंग आणि धने पावडर आपल्याला यामध्ये घालायचे, कोथिंबीर घालायची आहे आणि हे सुद्धा आपल्याला चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आणि नंतर ना आपल्याला इथे बटाटा, उकडलेला बटाटा इथे घालून घ्यायचा आहे. बघू शकता एकदम मोकळ्या सुटसुटीत अशा त्या फोडी झालेल्या आहे. वाटणारसुद्धा नाही की ही उकडलेल्या बटाट्याची भाजी आहे, पण ही उकडल्याच्या उकडल्या बटाट्याची भाजी तुम्ही अशी करू शकता. मीठ घालायचं चवीप्रमाणे, भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची आणि झाकण ठेवून आपल्याला मात्र पाच सहा मिनटं भाजी वाफेवरती चांगली परतून घ्यायची. एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, भाजी झाकण ठेवूनच पाच सहा मिनटं चांगली परतून घ्यायची आणि त्यानंतर ना आपल्याला झाकण काढून भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची. व्यवस्थित मीठ मसाला बटाट्यामध्ये मुरला जातो, बटाट्याला व्यवस्थित लागला जातो आणि भाजी खायला एकदम चविष्ट लागते. तर इथे सगळ्यात शेवटी आपण इथे घेतलेला आहे कोथिंबीर घालून परत एकदा भाजी हलवून घ्यायची. तर इथे बघू शकता छान अशी कांदा लसूण न वापरता पिवळी रंजन अशी चिकट न होणारी एकदम चविष्ट अशी आपली इथे बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. ह्या गुढीपाडव्याला ज जर तुम्ही श्रीखंड पुरीचा बेत करत असाल तर या पद्धतीने बटाट्याची भाजी मात्र नक्की करायला विसरू नका. अशीच बटाट्याची भाजी करा, तुम्हाला नेहमी ही बटाट्याची भाजी बनवाल आणि आवडेल सुद्धा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या गुढीपाडव्याला तुम्ही बनवणार असाल तर ही पद्धत नक्की वापरा.